मग आता सोळाव्या अध्यायामध्ये कोणतं कथा आलेल्या आहेत? तर सोळाव्या अध्यायामध्ये पुंडलिक भोकऱ्याला बायजाबाईंनी जसं सांगितलं की आपण गुरु करायला जाऊ, तर शेगावच्या अवलियाला गुरु म्हणतोयस तू, पण ते काही खरा नाही, कारण त्याच्याकडे काही ज्ञानच नाहीये, मुळे असं ती भागाबाई सांगत होती. पण महाराजांनी स्वप्न दृष्टांत देऊन पुंडलिक भोकऱ्याला त्या भागाबाईच्या बरोबर वाहवत जाऊ दिलं नाही. मग पहा श्रोते, खरे संत सांभाळती आपुले फक्त, आडमार्गाने यत्किंचित जाऊन देती तयाला. ती पुंडलिक भोकऱ्याची कथा या सोळाव्या अध्यायामध्ये. आणि कवर डॉक्टर कवरांच्या भाकरीवर त्यांचं चित्त कसं गुंतलं, कवरांची गाडी कशी चुकली आणि ते जेवण घेऊन आले होते महाराजांना, पण महाराज मात्र न जेवता त्यांच्या नैवेद्याची वाट बघत उपोषित राहिले होते. ही कथा सुरस कथा आपण ऐकली. मग तुकाराम माळ्याचा जो छरा लागला होता कानामध्ये, तो चौदा वर्ष झाडण्याची सेवा केल्यानंतर कानातनं गळून पडला. ही ही कथा आपण सोळाव्या अध्यायामध्ये वाचली किंवा ऐकली आपण. तर सोळाव्या अध्यायाचं मंगलाचरण काय आहे ते आपण पाहूया. आता हे मंगलाचरण परशुरामांना उद्देशून आहे. म्हणजे बघा, चौदावा अध्याय रामावताराला उद्देशून आहे, पंधरावा अध्याय वामन अवताराला उद्देशून त्याचं मंगलाचरण आहे, आणि सोळावा अध्याय परशुरामांना उद्देशून मंगलाचरण आहे की श्री गणेशाय नमः. जय जयाजी परशुधरा, हे जमदग्नीच्या कुमारा, परशुरामा परमेश्वरा, आता उपेक्षा करू नको. तू सहस्त्रार्जुना ते दंडून केलेस द्विजांचे संरक्षण, ब्राह्मणांचा अपमान सहन झाला नाही तुला. आता मात्र डोळे मिटसी कारे देवा ब्राह्मणांविषयी, काय आहे लागली तुसी गाढ निद्रा येधवा. म्हणून डोळे मिटू नका, स्वस्थ ऐसे बसू नका, आणि बाणीचा प्रसंग देखा आहे हरी सांप्रत. तुझ्या वशिल्या वाचून अवघी कृती आहे क्षीण, आर्य संस्कृतीचे रक्षण होणे नाही तुझ्या विण. हे मंगलाचरण दासगणूंनी सोळाव्या अध्यायामध्ये केलेलं आहे. आणि आता सतराव्या अध्यायामध्ये आपण ज्या कथा ऐकल्या त्या कोणत्या होत्या की महाराजांना खटला भरला महाराजांवरती, तेव्हा ते जठारांना काय म्हणाले लोक की हा वृषभदेव भागवतीचा किंवा शुकाचार्य साचा, यांच्या हातून कोणीही कुठलाही गुन्हा घडणार नाही. हे सगळं त्या खटल्याच्या रूपाने आपल्या समोर आलं आणि भास्कर पाटलाला दंड झाला, ही कथा आली. त्याच्यानंतर मेहताबशांची कथा ऐकली. त्याच्यानंतर बापूरावांच्या पत्नीची भानामती उतरवली ती कथा ऐकली. आणि नरसिंहजी महाराजांच्या विहिरीच्या तिथे जलाप्रती जे वर्षाव झाला ती कथा ऐकली. तर ह्या सतराव्या अध्यायाचं मंगलाचरण नरसिंह अवताराला उद्देशून केलंय. म्हणजे एका पाठोपाठ एक रामावतार, वामनावतार, परशुरामाचा अवतार आणि आता नरसिंह अवताराला उद्देशून दासगणू काय म्हणतात? जय जयाजी भक्त पाला, जय जयाजी तमाल नीला, पतित पावना नरहरे, हिरण्यकश्यपू महाक्रूर, सज्जनांचा शत्रू थोर, तयाचे तू फाडून उदर, मरण त्याचे साधिले. प्रल्हाद रक्षणासाठी तू जन्मलास स्तंभापोटी, रूप अनुपम जगजेठी धारण ते करून, दात दाढा भयंकर, आयाळ रुळे मानेवर, नेत्र जेवी खदिरांगार, ब्रह्मांड जाळू पाहती. त्या भयंकर रूपाची भीती नसे भक्तासाची, पिले जेवी वाघिणीची अंगावरे खेळती तिच्या. तुम्हा पाहून देवराया, लक्ष्मी न झजे पुढे यावया, ऐशा स्थितीत लागला पाया, भक्त तुझा नरहरे. तू भक्तवत्सल लक्ष्मीकांत, ऐसे सांगत आले संत, पुरविसी भक्त मनोरथ, नाही न त्यासी म्हणसी कदा. त्या आपुल्या ब्रीदासी जाग आता ऋषिकेशी, दासगणू लागला पायासी, अभय असू दे पांडुरंगा. शेवटी पांडुरंगा हा शब्द मुखातून आला ना त्यांच्या, पण पांडुरंगाची भक्ती होतीच. तर हे सगळी सतराव्या अध्यायाची मंगलाचरण चौदाव्या ते सतराव्या अध्यायापर्यंत आपण बघितलं. उद्याच्या भागामध्ये आपण अठराव्या अध्यायामध्ये प्रवेश करणार आहोत. आणि तत्पूर्वी एक अतिशय रोचक अशी कथा सांगायची राहिली, जी गजानन विजय ग्रंथामध्ये नाहीये, पण तो अलीकडच्या काळामधला चमत्कार आहे. अलीकडचा तरी सुद्धा एकोणीसशे पन्नास पंचावन्न सालची, चोपन्न सालची गोष्ट असावी असं दिसतं, कारण एक्झॅक्ट कुठे साली ती गोष्ट घडली, पण ह्याच कालावधीमध्ये घडलेली आहे. समर्थ सद्गुरू श्रीमंत श्री शंकर महाराज यांनी जेव्हा एकोणीसशे सत्तेचाळीस साली समाधी घेतली पुण्याला धनकवडी येथे, त्या समाधीनंतरची ही गोष्ट आहे. समाधी घेतल्यानंतर दहा वर्षानंतरची ही गोष्ट आहे.
तर नाना पंडित नावाचे महाराजांचे, शंकर महाराजांचे अनन्य साधारण भक्त होते. महाराजांबद्दल त्यांना इतकं काही प्रेम, आस्था, जिव्हाळा, प्रीती सगळंच होतं. म्हणजे आस्ती भाती प्रिया, प्रियापर्यंत नाना पंडित पोचलेले होते. कारण एवढी त्यांची शंकर महाराजांवरती निष्ठा होती. तर ह्या निष्ठेला अनुसरून नानांच्या सगळ्या चित्तवृत्ती या शंकर महाराजांच्या चरणी लीन झालेल्या होत्या आणि महाराज तर समाधीस्थ झालेले आहेत. मग महाराजांच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी नाना पंडित सतत धनकवडीच्या मठामध्ये, आश्रमामध्ये जात असत. त्यावेळेला धनकवडीचा आश्रम आत्ताच्या सारखा अजिबातच नव्हता. एका पत्र्याच्या शेडमध्ये ती साधी विटांनी बांधलेली समाधी होती आणि त्याचा प्रत्यय किंवा त्याची महती माहिती ही फार थोड्या लोकांना होती, जे शंकर महाराजांच्या संबंधित व्यक्ती होती होत्या तेवढ्यांनाच ही माहिती होती आणि काही जण. आत्तासारखं स्वरूप तिथे काही नव्हतंच. तुम्ही ते स्वरूप डोळ्यासमोर आणून बघा की साधी विटांची समाधी आहे आणि तिथे पत्र्याची शेड आहे. आज कसं आहे, स्वरूप वेगळं आहे. तर नाना पंडित त्यावेळेला त्या समाधीच्या दर्शनाला गेले, तर चार पाच लोक होती कोणतरी तिथे. तर त्यातल्या एका व्यक्तीने त्यांच्याकडे बघून असं हास्य केलं, स्मित हास्य म्हणून. तर नानांना कळलं नाही की कोण माणूस माझ्याकडे बघून ओळखीचा हसतोय. त्यांनी सुरुवातीला दुर्लक्ष केलं. दर्शन वगैरे झालं तरी तो माणूस स्मित करतोय त्यांच्याकडे बघून. त्या माणसानेही दर्शन घेतलं बरं का त्या समाधीचं. आणि ते नानांना म्हणतात की अरे मी गजानन महाराज आहे, मला तू ओळखलं नाहीस का? तर नाना म्हणतात, ते नानांना गजानन महाराज कोण होते माहिती होतं, त्यांचं छबी माहिती होती, निदान फोटो माहिती होता. नाना म्हणाले की गजानन महाराज आणि हा मनुष्य काय साम्य आहे कुठेही काही. किंवा त्यांच्या डोक्यात पहिल्यांदा असं आलं, अरे कोणी काही सांगावं आणि आम्ही विश्वास ठेवावा का त्याच्यावरती? आणि हा सांगतोय कुठे, तर महाराजांच्या समाधीसमोर सांगतोय की मी गजानन महाराज आहे, शंकर महाराजांच्या समाधीसमोर सांगतोय. तर ते म्हणाले की असेल बाबा, असाल तुम्ही गजानन महाराज, मी काय करू? तर ते म्हणाले अरे असं नाही, मी गजानन महाराज आहे तुला सांगतोय, पण मला तुझ्या घरी यायचंय, तू काय करू करतोस असं विचारतोस मला, मला तुझ्या घरी यायचंय. तर ते म्हणाले कशासाठी यायचंय घरी? मी काही कोणाला घरी बिरी घेऊन जाणार नाही, माझी फक्त एकच सद्गुरू माऊली आहे शंकर महाराज. ते जर मला म्हणाले मला तुझ्या घरी यायचंय तर मी त्यांना घेऊन जाईन, तुम्हाला घेऊन जाणार नाही, असं नाना पंडितांनी सांगितलं. पण मनुष्य फारच चिवट होता तो दुसरा, जो त्यांना सांगत होता मी गजानन महाराज आहे.
चल म्हणे घरी तुझ्या घेऊन चल. आता इतका तो विशेष आग्रह झाल्यानंतर आणि नानांना तिथून घरीच जायचं होतं. तर नाना म्हणाले चला बाबा, तुम्हाला घरी यायचंय ना चला, पण तुम्ही गजानन महाराज आहात हे मानायला काही मी तयार नाही, मला तुम्ही वाटेल ते काही सांगूच नका. तर तो समोरचा मनुष्य त्यांना म्हणाला की ठीक आहे, तुला नाही पटत आहे ना, ठीक आहे, मला तुझ्या घरी यायचंय, जाऊया आपण घरी, पण म्हणे आता असं चालत बिलत नाही, आधी आपल्याला तुळशी बागेत जायचंय. असं त्यांनी सांगितल्यावर नानांना असं वाटलं, अरे काय चाललंय की आज याला कोणी भेटलं नाही का सकाळपासून, का माझे आपले का, किंवा शंकर महाराजच कधी तरी परीक्षा बघतायत का माझी. कारण त्या विचार नाना यायला लागले त्यांच्या डोक्यामध्ये, कारण अतिशय सात्विक स्वभावाचा, अतिशय उच्च आध्यात्मिक जाणीवा असलेला मनुष्य होते नाना पंडित, ते काही साधे सुधे नव्हते. पण त्यावेळेला त्यांच्या बुद्धीवरती निदान पडदा पाडलेला असावा की त्यांना ते काही कळतच नव्हतं हे काय चाललंय. मग त्या तिरमिरीतच ते म्हणाले ठीक आहे. आता त्यावेळेला काही पुण्यामध्ये आत्तासारख्या ऑटो रिक्षा, टांगे इतकं काही असेल ते गावामध्ये असेल, धनकवडीचा मठ कुठे बाहेर, पुण्याच्या बाहेरच मुळी जवळपास, सातारा रोड वगैरे हायवे आत्ता झालेला आहे, पण त्यावेळेला ती सगळी शेताडीच होती ना, तिकडे कुठे आल्या ऑटो रिक्षा आणि काय. मग ही चालत चालत दुःख निघाली जिथे त्यांना ते रिक्षा वगैरे पाहिजे होती किंवा मिळायची होती तिथे. रिक्षा म्हणजे असेल काही टांगा असेल काही असेल वाहन थोडक्यात आपण असं लक्षात, तर तेही त्यांना काही मिळालं नाही. आणि मग तिथपासून तुळशी बागेपर्यंत ही मंडळी, ही दोघे जण चालत आले. तर तुळशी बागेमध्ये येईपर्यंत नाना त्यांना विचारत होते, तुळशी बागेत कशाला जायचंय आता, काय गरज काय? मला म्हणे तुला पादुका द्यायची आहेत म्हणून तुळशी बागेत जायचंय. आणि मग ते स्वतःला गजानन महाराज म्हणवणारा तो गृहस्थ जो सर्वसाधारण रूपामध्ये होता, तो नानांना घेऊन तुळशी बागेत गेला. आणि तुळशी बागेमध्ये त्यांनी इकडचं दुकान बघ, तिकडचं दुकान बघ, तुळशी बागेत तर सगळं देवाच्या मूर्ती वगैरे ते पहिल्यापासूनच सगळं मिळत होतं. तर तिथे त्या व्यक्तींनी दोन छोट्या एवढ्या अशा आकाराच्या तांब्याच्या पादुका विकत घेतल्या त्या दुकानदाराकडे. आणि नानांना म्हणाले की झालं माझं काम, तुला पादुका द्यायच्या होत्या त्या मी विकत घेतल्यात आता, पण आता इथे देणार नाही, मला तुझ्या घरी यायचंय. आता नानांना हे माहितीच होतं की हे बाबा खनपटीलाच बसलाय हा मनुष्य, चला आता घरी. मग नानांचं पुण्यामध्ये जिथं घर होतं तिथं नाना त्यांना घेऊन गेले, त्या स्वतःला गजानन महाराज म्हणवणाऱ्या व्यक्तीला.
आणि मग ते दोघं जण आल्यानंतर ती व्यक्ती म्हणाली, तुझं देवघर कुठे आहे दाखव. तर ते म्हणाले, हे काय समोर एवढं मोठं देवघर आहे, तिथे महाराजांचे फोटो आहे माझ्या सद्गुरू माऊलींचा, म्हणजे शंकर महाराजांचा. खरोखर तिथे सुंदर फोटो नानांच्या देवघरामध्ये होता. आणि मग नानांनी त्यांना सांगितलं, हे बघा. मग गजानन महाराजांनी, ते स्वतःला गजानन महाराज म्हणवत होते, त्यांनी त्या पादुका तिथे त्या देवघरामध्ये ठेवल्या. आणि ते म्हणाले, उद्यापासून ह्या पादुकांची तू पूजा करत जा, नित्य पूजेमध्ये तुझ्या पादुका त्या असू देत. आणि मग नाना म्हणाले, अहो आता चहा वगैरे घ्या. महाराजांनी म्हणजे तो जो व्यक्ती होता त्यांनी पाणी प्यायलं, चहा प्यायला आणि ते म्हणाले, आता मी जातो. ते म्हणाले, नाना त्यांना विचारतात खोदून खोदून ना, पण तुम्ही सारखं असं म्हणताय की तुम्ही गजानन महाराज आहात, गजानन महाराज आहात, अजूनही माझा विश्वास नाहीये. तुमच्या म्हणण्याप्रमाणे मी तुमच्याबरोबर तुळशीबागेत एवढी तंगडतोड करत आलो धनकवडीच्या मठापासून, तिथे पादुका घेतल्या, घरी आलो, आता त्या स्थापन केल्या तुम्ही, आणि आता तुम्ही म्हणताय की मग इथे राहायचंय का तुम्हाला? नाही म्हणाले, मी निघालो आता, कारण माझं काम झालं. तर नानांचं असं माडीवरती घर होतं. तर नाना म्हणाले, तर पद्धत असते ना की आपल्याकडे कोणीतरी आलंय तर त्याला निदान चार पावलं, तो निघालाय तर त्याच्याबरोबर चार पावलं तरी जावं. म्हणून नाना त्याच्याबरोबर निघाले त्याला सोडण्यासाठी, आपण म्हणणं पोचवण्यासाठी खाली कुठेतरी रस्त्यावरती. आणि ते माडीचा जिना उतरतायत, पुढे तो गजानन महाराज म्हणवणारा मनुष्य आणि मागे नाना, नाना पंडित. असा तो जिना, लाकडी जिना उतरायला लागल्यानंतर चार पावलं, चार पायऱ्या उतरल्यानंतर नानांच्या असं लक्षात आलं की तो जो समोरचा मनुष्य आपल्या उतरत चाललाय जिन्यावरनं, तो एका क्षणामध्ये हवेत विरून जावा तसा अदृश्य झाला. आणि खाडकन नाना भानावर आले की आतापर्यंत हे जे नाट्य चाललं होतं ते नाट्य म्हणजे आपल्याला दिलेली ही जबरदस्त अनुभूती आहे. म्हणजे साक्षात शेगावचे गजानन महाराज धनकवडीच्या समाधीपाशी दर्शनाला आले आणि तिथे त्यांनी आपल्याला पकडून आपल्याकडनं जे काही त्यांची सेवा करायची होती गजानन महाराजांची, चहा देणं, पाणी देणं, किंवा त्रागा करत का होईना, तुम्हाला मी मानत नाही वगैरे, तुम्ही कोणी गजानन महाराज वगैरे नाही वगैरे, असं जे काही चाललं होतं हे सगळं ह्या फेऱ्यातनं गजानन महाराजांनी नाना पंडितांना फिरवलं आणि पादुका नित्यपूजेमध्ये दिल्या. केवढं मोठं भाग्य असेल नाना पंडितांना, हा किती अलभ्य लाभ झाला असेल. आणि ह्या सगळ्या गोष्टीचं वर्णन नाना पंडित जेव्हा जोपर्यंत हयात होते तोपर्यंत ते अतिशय रंगून रंगून ही गोष्ट सांगत असत. म्हणजेच त्यांना प्रत्यक्ष गजानन महाराजांचं दर्शन झालं. त्यांच्या सद्गुरू माऊलींनी तर त्यांना अनेक वेळा दर्शन दिलेलं आहे, म्हणजे शंकर महाराजांनी. मग इथे सांगण्याचा हेतू असा आहे की संतांचं संतांवरती किती अपार प्रेम असतं. एक संत जो एकोणीसशे दहा साली समाधीस्थ झाले आणि दुसरे संत हे एकोणीसशे सत्तेचाळीस साली समाधीस्थ झाले. दोघेही समाधीस्थ आहेत, पण तरी सुद्धा एक दुसऱ्यासाठी येतो. पण इथं आपण असं लक्षात घेतलं पाहिजे, हे फक्त नाना पंडितांसाठी गजानन महाराज आलेले होते. शंकर महाराजांची आणि गजानन महाराजांची भेट त्या दोघांच्या एकमेकांच्या समाधीस्थानामधनं नित्य होतच असणार, त्याबद्दल कुठला वादच नाही. पण नाना पंडितांना ही अनुभूती द्यायची होती, म्हणून ही पन्नास चोपन्न साली किंवा त्या कालावधीमध्ये एकोणीसशे पन्नास एकावन्न बावन्न चोपन्न पर्यंतची ही गोष्ट आहे. मग आता ह्या असं जर एखाद्याला अनुभव आला तर आपण त्याला काय म्हणावं? तिथे काय खोटं बोलतायत किंवा काय काय रंगवून काहीतरी हकीकत सांगतायत असं नसतं. इथं एवढंच असतं की त्यावेळचा जो आलेला अनुभव, त्यावेळेला गुरुतत्व जे सगुण साकार होऊन निर-, जे निर्गुणात स्थित आहे ते सगुण साकार होऊन तुमच्या समोर उपस्थित होतं, तुम्हाला काहीतरी दिव्य अनुभव देतं. आणि तो दिव्य अनुभव दिल्यानंतर जो तुमच्या प्राक्तनात असतो तेव्हाच तो अनुभव मिळतो. नानांच्या प्राक्तनात तो अनुभव होता. नाना श्रेष्ठ शिष्य होते, ज्येष्ठ होते, पण नानांनी कधीही जरी ही हकीकत रंगवून सांगितली तरी त्याचा बाजार कधी केला नाही. कारण नानांना हे पक्क माहिती होतं, नाना पंडितांना, की अनुभव येतात पण त्या अनुभवामध्ये कधीही स्वतः अडकून पडायचं नसतं. तो अनुभव ज्या क्षणी येतो आणि ज्या क्षणी तो ती घटना विरून जाते त्या क्षणी ती घटना भूतकाळात जमा होते. साधक, अवलिया, सत्पुरुष, संत पुरुष, योगी हे कोणीही असले तरी त्यांना कधीही भूतकाळात रमायला आवडत आवडत नाही, भविष्य काळामध्ये पण रमायला आवडत नाही. त्यांचं प्रत्येक त्यांच्या शिष्याला, साधकाला एकच सांगणं असतं की बाबा रे, तू पूर्ण वर्तमान काळामध्ये स्थित राहा, जग तिथेच मी तुला भेटेन. मी भूता भूतामध्येही नाही, मी भविष्यामध्येही नाही. मी सर्वांभूती आहे ही गोष्ट खरी आहे, पण असा अनुभव येणं किंवा असा अनुभव तुला देणं हे तुझ्या मागच्या जन्मातल्या कुठल्या तरी कर्मातलं संचित आहे, ते मी तुला प्रदान केलं. एवढंच या हकीकतीवरून लक्षात घेतलं पाहिजे. हे असे अनुभव आल्यानंतर त्याचा बाजार नसतो मांडायचा, कारण तो बाजार मांडला तर त्या गुरुमाऊलीला, त्या सद्गुरु तत्वाला क्लेश होतात की कशासाठी मग मी हा अनुभव दिला. नाना पंडित तसे नव्हतेच. मग नाना पंडित सुद्धा कालांतराने गुरुतत्वाला पोचले होते, म्हणजे त्यांच्याकडे गुरुत्व आलेलं होतं, दीक्षाधिकार आलेला होता. ह्या सगळ्या गोष्टींचा आपण जेव्हा उहापोह मनामध्ये करू तेव्हा याच्यामधनं नेमकं कोणतं सारतत्व आपण घ्यायचंय या अशा उदाहरणावरनं, ते जर आपल्याला समजलं तर आपण नक्कीच असं लक्षात घेऊ शकतो की आपण कुठलीही संत चरित्र ऐका, गाथा गजाननाची ऐका, गजानन विजय ग्रंथाचं पारायण करा, शंकर लीला शंकर गीतेचं पारायण करा, मला उमगलेले शंकर महाराज सगळे सिरीज बघा, काही करा, तुम्ही महाराजांबद्दल कोणतीही माहिती मिळवा, पण महाराज किंवा गजानन महाराज असोत, शंकर महाराज असोत, स्वामी असोत, सार तत्व काय आहे, मूळ तत्व काय आहे आणि ते तत्व आपल्या आतल्या तत्वाशी कसं काय मेळ खातं ह्याचा जर सारासार विचार केला तर आपल्या लक्षात येईल साधकांनी काय पद्धतीने वागायला हवं. अध्यात्म हे अजिबात सोपं नाही. त्या अध्यात्मामध्ये आपल्याला किती तयारीने राहावं लागतं हे नाना पंडितांच्या उदाहरणावरून आपल्याला लक्षात येईल. तर हे सारतत्व समजून घेण्याची पात्रता प्रत्येकाच्या अंगामध्ये यावी, महाराजांनी ती त्यांना प्रदान करावी अशी सदिच्छा व्यक्त करून आज इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत जय गजानन.
जय गजानन.